Hi and hello friends, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गोपाळकाला म्हणजे दहीहंडी महोत्सव. तर आज हनीच्या शाळेमध्ये दहीहंडी महोत्सव आहे. तर आता त्यासाठी हनीची तयारी सुरू आहे. तर हनीला आता कपडे वगैरे घातलेले आहे श्रीकृष्णाचे. तर आता हनीची तयारी करीत आहेत सर. तर हे बघा, हनीला आता टिळा लावलेला आहे. तर हे बघा, हनी कसा छान असा खुर्चीवर बसलेला आहे तयारी करण्यासाठी. तर आता सर हनीला पेनाने डोळ्याला टिळा लावत आहे पांढरा. तर हे बघा, इकडनं लावलेला आहे एक टिळा. तर थोडा पाणी ओला करून सर टिळा इथं लावत आहे. तर हनीचे एक्सप्रेशन बघा कसे आहे आणि कसे डोळे आणि होठ करत आहे. हनीचा चेहरा बघा कसे एक्सप्रेशन देत आहे हनी. तर हे बघा, दोघीकडनं आता टिळा लावलेला आहे सरांनी. तर तो व्यवस्थित लागला नाही, तर सरांनी तो पुसून परत आता लावलेला आहे. तर तो पण पुसला. आता सरांनी दुसऱ्या पेनाने टिळा लावत आहे. तर हे बघा, पेनाने सरांनी लावला, पण पाहिजे तसा टिळा लागलेला नव्हता पेनाने, तो उमटत नव्हता हनीच्या डोळ्यावर. तर सरांनी शेवटी सरोटा घेतला आणि सरोटा त्याच्या डोळ्याजवळ लावून हाताने टिळा लावलेला आहे पांढरा. तर तो छान असा लागलेला आहे आता. तर हे बघा, हनी किती छान आणि सुंदर दिसत आहे आता. तर आता टिळा लावल्यानंतर पुन्हा आता डोक्याला सर परत टिळा लावत आहे. तर आधी सरांनी टिळा लावलेला आहे, नंतर त्याच्यामध्ये आता रेड कलरचा छोटासा टिळा परत लावलेला आहे.
तर हे बघा, हनी पण खूप छान अशी तयारी करू देत आहे. तर आता हनीची तयारी झालेली आहे. तर आता हे बघा, बाकीची तयारी उरलेली मी करून देत आहे आता. तर हनीला आता डोक्याला ऑरेंज कलरची पट्टी, परत हार वगैरे हातामध्ये, गळ्यामध्ये सर्व घातलेले आहेत. तर हनीची आता पावडर वगैरे लावून तयारी करीत आहे मी. तर हनीला आता थोडीशी लिपस्टिक लावत आहे, टचअप देत आहे मी. तर हे बघा, हनीला आता थोडीशी लिपस्टिक लावत आहे रेड कलरची. तर हनी पण खूप छान तयारी करू देत आहे आणि लिपस्टिक लावू देत आहे. तर हनीला खूप आवड आहे तयारी करण्याची आणि छान छान असं दिसण्याची. तर हे बघा, हनी किती छान स्माईल देत आहे. तर अशा प्रकारे हनीची तयारी वगैरे झालेली आहे. आता हनी हे बघा तयार होऊन बाहेर आलेला आहे. तर तयारी केल्यानंतर हनी असा दिसत आहे. तर बाहेर आणि आता उभा आहे जाण्यासाठी. तर हे बघा, अशी आता हनीची खूप छान छान तयारी झालेली आहे आणि क्यूट असा छान कृष्ण हनी दिसत आहे. तर आता आमची जाण्याची तयारी झालेली आहे शाळेमध्ये. तर आता आम्ही शाळेमध्ये जात आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.